राज्याच्या मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि बुलढाण्यात जल्लोष सुरू आहे. फटाक्याची आतिषबाजी आणि पेढे वाटत या ठिकाणी जल्लोष सुरू आहे. बरेचसे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी बोलूया. भाऊ, काय सांगाल, आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आहे, काय भावना आहे?
महाराष्ट्र राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी यांनी आज शपथ घेतलेली आहे आणि हा विदर्भासाठीच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय गौरवाचा क्षण आहे. विदर्भाच्या मातीमध्ये जन्मलेला एक कणखर नेता जे संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना विदर्भाचा अनुशेष भरून काढण्यासाठी ज्यांना आपल्या आयुष्याचं पण आतापर्यंत त्यांनी पणाला लावलं आणि नदीजोड प्रकल्प असेल किंवा अमरावतीचा टेक्स्टाईल पार्क असेल, असे अनेक पार्क येणाऱ्या काळामध्ये विदर्भाचे मार्गी लागतील आणि देवाभाऊच्या रूपाने महाराष्ट्राला एक सक्षम नेतृत्व येणाऱ्या काळामध्ये मिळेल, ही संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी भावना आहे.
निश्चितच आणखीन जे आहेत शहराध्यक्ष आहेत ते आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय भावना आहे, आज देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, काय भावना?
देवाभाऊच्या रूपाने आपल्याला जे मुख्यमंत्री लाभलेले आहे त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र एक नवीन प्रगतीचा इतिहास लिहेल याच्याबद्दल आम्हाला पूर्ण खात्री आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये देवाभाऊंनी जो सर्व सर्वांगीण विकास या राज्याचा केला होता, जलयुक्त शिवार असो का इन्फ्रास्ट्रक्चर असो, समृद्धी महामार्ग असो का इंडस्ट्रियल कॉरिडॉर असो, या सर्व क्षेत्रात त्यांनी एक अभूतपूर्व असा विकास केला होता आणि त्याच विकासाची गती आता ते पुन्हा एकदा दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या काळामध्ये या महाराष्ट्राला दाखवतील.
निश्चितच जे आहे या वेळेला महायुतीला लाडकी बहीण जे आहे, लाडक्या बहिणीच्या या योजनेमुळं त्यांना फायदा झालेला आहे आणि त्यांना बहुमत जे आहे ते या ठिकाणी मिळाले. लाडक्या बहिणी देखील या ठिकाणी आहेत. ते काय सांगाल, काय भावना आहे, आज मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, काय भावना?
आज सोनियाचा दिवस आलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस सारखा कणखर भाऊ आम्हाला मिळालेला आहे. अतिशय उत्तम व्यक्तिमत्व, अतिशय आदर्श असलेले आमचे देवेंद्र फडणवीस यांच्या हातून अनेक सगळे चांगले कार्य झालेले आहे. आमच्या बहिणीला संरक्षणात्मक आज आम्हाला शाश्वती आलेली आहे की आमचा भाऊ आमच्या सगळ्या बाबतीत संरक्षण करेल आणि आमच्या बहिणींच्या मागे तो सतत पाठीशी राहील. अशा आमच्या देवेंद्र भाऊला परमेश्वर त्यांच्या हातून चांगले कार्य करून घ्यावे